नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. तुम्ही पाहतात RB Tech Marathi YouTube channel आणि चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एक असा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत जो तुमच्यासाठी खास आहे, कारण आता बरेच शेतकऱ्यांना अनुदान हे DBT प्रमाणे मिळतं खात्यात, सबसिडी असो, कोणत्याही योजनेचं अनुदान असो, जसे की PM किसान, नमो शेतकरी योजना, पीक विमा असो, बरेच योजनेचे लाभ असतील ते DBT प्रमाणे मिळतं. त्याकरिता आपल्या खात्याला, बँक खात्याला आधार लिंक ही DBT प्रमाणे असणं गरजेचं आहे. आता काही जणांना माहीत नाही की बँक खात्याला आधार लिंक हे घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून आणि कॉम्प्युटर, लॅपटॉपच्या माध्यमातून सहजपणे बँकेला न जाता, बँकेच्या रांगेमध्ये न उभारता घर बसल्या आपण हे लिंक करू शकतो. ते कसे करायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. त्याकरिता त्याच्या आधी तुमच्याकडे आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि मोबाईल आणि बँक पासबुक, त्यामधील अकाउंट नंबर हे तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. आता हे कसं लिंक करायचं ते मोबाईल असो किंवा लॅपटॉप असो, ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. आणि तो पूर्ण पाहण्याआधीच व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, कारण मी असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो अगदी मोफतमध्ये आणि ते अगदी तुम्हाला सहजपणे उपयोगीसुद्धा होतील मित्रांनो. हो, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना आणि तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, कारण आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर केला तर त्यांनासुद्धा फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असो, कॉम्प्युटरमध्ये असो किंवा लॅपटॉपमध्ये कोणतंही ब्राउझर ओपन करा. तिथं ब्राउझर ओपन केल्यानंतर NPCI असं सर्च करा. आता मी NPCI असं गुगलमध्ये सर्च करत आहे. सर्च केल्यानंतर त्याच्यावरती एक पहिलीच वेबसाईट येईल, ww.npci.org.in. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला म्हणजे National Payment Corporation of India ह्याच्या वेबसाईटवरती यायचं आहे ऑफिशियल. ह्याच्यावरती क्लिक केला तर ह्या वेबसाईटची होम पेज असं ओपन होईल आणि इथं तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे थोडंसं पेज आणि इथं प्रोडक्ट, कन्झ्युमर, मीडिया असं बरेच ऑप्शन दिसत आहेत. आता तुम्हाला कन्झ्युमर ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मी ह्याच्यावरती क्लिक करतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बरेच UPI complete, Aadhaar product complete, ATM locator, check your NETS FASTag असं आहेत. इथं तुम्हाला Bharat Aadhaar seeding enable BAC हे शेवटचं ऑप्शन आहे. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केला आणि इथं बरेच ऑप्शन येत आहेत. म्हणजे डाव्या साईडला होम आहे, आधार सिडिंग डी सिडिंग आहे, अकाउंट डिटेल्स आहे, आधार मॅप स्टेटस आहे, Aadhaar mapping history, request status check. आता तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरचा आधार सिडिंग डी सिडिंग ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक करायचं असेल तर दुसऱ्या ऑप्शनला क्लिक करा आणि तुमचं जे 12 अंकी आधार क्रमांक आहे तो तुम्हाला ह्या प्रत्येक बॉक्समध्ये 4 अंकी आधार नंबर म्हणजे टाकायचा आहे, एंटर करायचं आहे. आता पहा, इथं मी जसं आधार नंबर टाकून घेत आहे तशाच प्रकारे तुम्हीसुद्धा टाकून घ्या. आता मी त्या प्रत्येक बॉक्समध्ये 4-4 अंकी आधार नंबर टाकून घेतला आहे आणि त्या रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग याच्यावरती क्लिक करतो. आता मला लिंक करायचं आहे, त्यासाठी सीडिंग केलं आहे आणि नवीन खात्याला लिंक करायचं आहे त्यासाठी फ्री सीडिंग केलं आहे. म्हणजे same bank with another account, जर अगोदर असेल तर दुसऱ्या बँकेसाठी दुसरा ऑप्शन निवडा आणि आधार म्हणजे दुसऱ्या बँकेचं फॉर्म भरायचा असेल तर तोसुद्धा तिसरा नंबर आहे. मग तर अनलिंक करायचं असेल तर डिसीडिंग हे ऑप्शन आहे. आता इथं सिलेक्ट your bank, आता जो तुमचं बँक आहे तो बँक तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता मी माझं बँक सिलेक्ट करून घेतला आहे आणि प्री सीडिंग केलं आहे. नवीन आत्ताच मला लिंक करायचं आहे आणि खाली स्क्रोल करा. आता तुमचं ज्या बँकेचा अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आता इथं अकाउंट नंबर, जो बँकेचा अकाउंट नंबर असतो तो पूर्ण तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि कॉन्फर्म अकाउंट नंबर म्हणजे त्याचं कन्फर्म तोच अकाउंट नंबर दुसऱ्या बॉक्समध्ये सुद्धा टाकायचा आहे. दोन्ही बॉक्समध्ये व्यवस्थित नीट पाहून जे अकाउंटवरती आहे तशाच प्रकारे टाकायचं आहे. आता मी तर दोन्हीकडेही अकाउंट नंबर टाकून घेतला आहे आणि इथं जो बॉक्स आहे छोटासा त्याच्यावरती टिक मार्क द्यायचा आहे. व इथं बाय सबमिट माय आधार नंबर हे असा एक बॉक्स आहे, पुढे अकाउंट नंबर वगैरे दिसतील, त्याच्यावरती टिक केल्यानंतर खाली स्क्रोल करा आणि जो कॅप्चा कोड दिसतो तो तुम्हाला परत तिथं सेम एंटर करायचा आहे. तो कॅप्चा कोड मी एंटर करून घेतो. एंटर करून घेतल्यानंतर सबमिट एक ग्रीन कलरचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि टर्म अँड कंडिशन हे संपूर्ण वाचून घ्या आणि अग्री अँड कंटिन्यू ह्या ग्रीन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला पुढे तुमचं पेज ओपन होईल. आता पहा, इथं तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवरती एक OTP जाईल 6 अंकीचा, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक बॉक्समध्ये एक एक अंक टाकून घ्या. पहा, इथं तुम्ही जसं एक एक अंक एंटर कराल तो बॉक्स ऑटोमॅटिक बदलेल. OTP टाकून घ्या. त्याच्यानंतर कन्फर्म ह्या ग्रीन ऑप्शनवरती तुम्हाला परत OTP टाकून घेतल्यानंतर क्लिक करायचं आहे. आता पहा, इथं मी हिरव्या ऑप्शनवरती क्लिक केलं आहे आणि please press OK to interact to request of to Bank of India, तुमच्या बँकेकडे रिक्वेस्ट केला आहे त्याला ओके करायचं आहे आणि तुम्हाला Aadhaar seeding in pending status can check after same time your reference number, म्हणजे तुमचं इथं रेफरन्स नंबर आहे तो तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे. आता मी इथं माझा आधार सीडिंग हे सक्सेस झालं आहे, सक्सेसफुल झालेलं आहे. तुमचंसुद्धा असंच आलं पाहिजे. अशाच पद्धतीनं तुम्ही सेम आधार सीडिंग करू शकता घर बसल्या.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती आपल्या बँक खात्याला आधार कार्ड DBT प्रमाणे लिंक कसे करायचे.
मोबाईल आणि कॉम्प्युटर लॅपटॉपच्या माध्यमातून. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त इतर मित्रांपर्यंत आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनीसुद्धा लवकरात लवकर DBTला प्रमाणे आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून योजनेचं, सरकारी योजनेचा लाभ हे मिळवू शकतील. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया महत्त्वाच्या. तोपर्यंत धन्यवाद.